News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मी स्वतः मराठा आहे, शहाण्णव कुळी. मी सामान्य कुटुंबातून आलेला मराठा आहे. आरक्षणाविषयी माझी भूमिका आहे, भारतातून आरक्षणच संपलं पाहिजे, इतका भारत सक्षम झाला पाहिजे. आरक्षण मागण्याची दुर्दैवी वेळ, लाचार वेळ कुणावर येऊ नये असं भारतीय नेतृत्व निर्माण झालेलं आहे नरेंद्र मोदींच्या निमित्तानं, अमित शहांच्या निमित्तानं, योगी आदित्यनाथ आणि सध्या महाराष्ट्रात विद्यमान मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे अतिशय कर्तृत्ववान मुख्यमंत्री आहेत, प्रामाणिक. ते बोलघेवडे नाही आहेत, त्यांना बोलता येत नाही, पोपटपंची करता येत नाही, पण मी त्यांचं काम पाहिलेलं आहे, त्यांची माझी कुठची भेट मुलाखत मैत्री नाही, पण तो अतिशय प्रामाणिक हाडाचा कार्यकर्ता आहे मुख्यमंत्री. असा कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला हे आपलं भाग्य आहे. तर आपण सगळ्यांनी ह्या मुख्यमंत्र्याला प्रतिकूल वातावरण निर्माण होईल असं पाप आपल्या हातून होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. सक्षम, सक्रिय आणि दिवस रात्र अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत जागरण करून काम करणारा मुख्यमंत्री मिळणं हे महाराष्ट्राचं सौभाग्य आहे. त्यामुळे मी एकनाथरावजी शिंदे यांच्या राजसत्तेला संरक्षण मिळावं भारतीयांकडून, महाराष्ट्रीयन मराठी माणसाकडून, कुठेही उपद्व्याप होऊ नये, कुठच्या तरी राक्षसी राजकीय महत्वाकांक्षेचे आपण बळीचे बकरे होऊ नये याची काळजी सगळ्या मराठ्यांनी घ्यायची.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.